मखमली स्पर्श वारे हरवले भान सारे.
मखमली स्पर्श वारे हरवले भान सारे. गीत जे गुणगुणले ओठांवरी, घुटमळले श्वास जे विरघळले ते वाऱ्यावरी दरवळले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत नागपूर जिल्ह्यातील नागपूर रेल्वे जंक्शन. इथूनच आपल्या प्रवासाची सुरुवात होणार आहे नागपूरपासून ते कोल्हापूरपर्यंत. ही जी ट्रेन असणार आहे ती एल एच बी कोच असणार आहे. एक जूनपासून नुकतीच अपग्रेड झालेली महाराष्ट्र एक्सप्रेस. ही जी ट्रेन सुटणार आहे ती गोंदियावरून. आपण ही जी ट्रेन पकडणार आहे ती नागपूर रेल्वे जंक्शन. इथून आपल्या प्रवासाला सुरुवात होणार आहे. तर या प्रवासाचा जो अंतर असणार आहे नागपूरपासून कोल्हापूरपर्यंत बाराशे चौदा किलोमीटर, गोंदियापर्यंत बघायचं झालं तर तेराशे चाळीस असं काहीतरी किलोमीटर पडतं कोल्हापूरपर्यंत. तर आपण नागपूरपासून कोल्हापूरपर्यंत जनरल डब्याचं तिकीट काढलेलं आहे. पर पर्सन तीनशे पंधरा रुपये तिकीट पडलेलं आहे, पण दोघांचं तिकीट असल्यामुळे सहाशे तीस रुपये तिकीट भाडे पडलेले आहे दोघांसाठी. नागपूरचं जे रेल्वे जंक्शन आहे त्याचं हे स्ट्रक्चर पहा, एकदम जुन्या टाईपचं स्ट्रक्चर दिसतं या ठिकाणी. या जंक्शनला तब्बल शंभर वर्ष कंप्लीट झालेले. तर मित्रांनो, आपण आलो आता फलाटला. बरोबर या ठिकाणी आपली जी ट्रेन लागणार आहे प्लॅटफॉर्म क्रमांक चार. नागपूरला ट्रेन येण्याचा जो टायमिंग आहे तो दहा वाजून चाळीस मिनिटं. आता आपण ट्रेनची वाट बघतोय, तर प्लॅटफॉर्म पाहून घ्या तुम्ही. आपण आता डायरेक्ट पुढचा जनरल डबा पकडणार आहे इथे. हा इसा विदर्भामध्ये एवढी गरमी लागते ना, विचारूच नका.
लय म्हणजे लय काहीतरीच गरमी होऊन राहिले ना.
अक्षरशः रेल्वेच्या प्लॅटफॉर्मला पाण्याचा फवारा मारावा लागतोय. तर इथे ड्रिप लाईन पाहू शकता. या ड्रिप लाईनमध्ये सी सी टी व्हीच्या खाली ड्रिप लाईन आहे. इथे अक्षरशः पाण्याचा फवारा मारावा लागतोय.
ड्रिप लाईन म्हणजे काय?
म्हणजे फवारा वगैरे मारतात ड्रिप लाईनमधून. तर एक लाईन असते, ते काय ड्रिप लाईन दिसते तुम्हाला इथून, ते म्हणजे मध्ये मध्ये मारतात, त्यांचा टायमिंग असतो असं, म्हणजे अर्ध्या तासाला पंधरा मिनिटाला.
कधी मारतात फवारा? पण ते कधी मारतात? पण कशाला मारते, काय ते कारण असं?
थंडावा थंडावा, त्यामुळे म्हणतो झाडे लावा झाडे जगवा. गोंदियावरून ट्रेन आलेले बरोबर दहा वाजून चाळीस मिनिटांनी. ट्रेन अक्षरशः फुल पॅक झालेले. आता नागपूरला तरी पण प्रवासी चढलेत, म्हणाल तिथं बसायला जागा पकडतायत. कसं बसं आम्ही चढलेलो आहे इथे. अजून या सीटवर पॅसेंजर येणार आहे, तोपर्यंत म्हणलं कुणाची सीट खाली होत असेल तर तिकडे जाऊन जागा धरूया. काही प्रवासी आहेत शेगाव जाणारे, काही पुण्याकडचे. बघूया आता आपल्याला कुठे पुढे जागा होते. अजून तर सध्या इथे बसलेलो आहे. तर काय म्हणाल भूषण भाऊ?
खरं तर ना लोकांची खूप मोठी चुकी आहे.
हां,
जो प्रवासी वर्ग उतरतो ना त्याला उतरून पण देत नाही, डायरेक्ट चढतात लगेच.
त्याला घेऊन खतरनाक सीन चालू आहे. भूषण भाऊ बरोबर हा माझा तिसरा एक्सपिरियन्स असेल ट्रेन बरोबर. ज्यावेळेस मी ट्रेन ब्लॉक करतो त्यावेळेस भूषण भाऊ हमखास असतात माहिती देण्यासाठी, त्यामुळे थोडीफार माहिती आपल्याला पण मिळून जाते ट्रेनविषयी. आपण ज्या ट्रेननं प्रवास करतोय त्या ट्रेनचा क्रमांक अकरा झिरो चाळीस. नागपूरवरून ट्रेन सुटायचा टायमिंग आहे तो बरोबर दहा वाजून सत्तावन्न, म्हणजे बरोबर नागपूरवरून ही ट्रेन अकरा वाजता सुटते. जनरल डब्यामध्ये मोस्टली अशीच अवस्था आहे. सुरुवातीलाच अशी अवस्था म्हणल्यावर कोल्हापूरपर्यंत जर बेअवस्था होऊन जाईल, म्हणजे बघूया काय होतंय पुढे. प्रवास म्हणजे तो केवळ अंतर कापण्याचा मार्ग नाही, तर अनुभवाचा एक सुंदर तुकडा असतो. आपल्या प्रवासाची सुरुवात एका खिडकीतून दिसणारी जगाची रंगीत फिल्म सुरू होते. प्रत्येक स्थानकावर बदलतं एक नवं रूप, नवा आवाज आणि नवा अनुभव. या प्रवासात धीर आणि नजरेतील सौंदर्य खूप काही शिकवून जातं. प्रत्येक थांब्यावर स्थानिक खाऊ, भजी, मिसळ, चहा अनुभवाचा आनंद काही औरच, पण वाटेतले दृश्य काय भारी आहे. नागपूरपासून बरोबर दीड तासामध्ये हे ट्रेन वर्धामध्ये पोहोचलेले. अजून तर ट्रेनमध्ये तर खतरनाक कंडिशन चालू आहे, जीव गुदमरल्यागत बसले. ही कंडिशन मला वाटते I think पुण्यापर्यंत बघायला मिळेल. सगळा चेहरा तेलकट झालेला आहे. गर्दी आणि जे हवामान आहे ना, एकदम दमट हवामान. हे असं झालं की कधी कधी वाटतं प्रवासापेक्षा श्वास महत्वाचा, पण हा ट्रेनचा खरा अनुभव. रिअल भारत, रिअल माणसं आणि रिअल सिच्युएशन. लोक म्हणतात एल एच बी कोच आलं म्हणजे सोयीसुविधा होतात, पण काय फायदा जर माणसं एल एच बी मध्ये सुद्धा लोकल ट्रेन मोडमध्येच असतील. म्हणजे ट्रेन बदलली मात्र माणसाचं वागणं तसंच. भूषण भाऊने नाश्त्यासाठी काय आणले पाहू शकता तुम्ही, काजू गर.
काजू गर काय काय सोललेले आहेत, काय काय बिना सोललेले आहेत.
बघूया कसा लागतोय हा काजूगर.
एक सोललेला खा, मग बिना सोललेला खा.
हा मस्त आहे. मी पहिल्यांदाच बघतोय असं काहीतरी वर टर्फल वगैरे आलेले.
हे असे सोलून खायचे.
ट्रेनमध्ये जो प्रकार चालतो ना तो खतरनाकच आहे. जर तुम्ही जनरल डब्यातून प्रवास करत असाल ना, या गोष्टी सगळ्या तुम्हाला फेस करावं लागणार. याच्यामध्ये लूटमार आली, तुम्हाला टॉर्चर आला, बऱ्याच गोष्टी आहेत त्या तुम्हाला ट्रेनमध्ये सहन करायच्या, ते पण जनरल डब्यामध्ये. हा ना भूषण भाऊ? भूषण भाऊला म्हणलं तुम्ही एकदा जरा काढा त्यांच्यावर.
शाप नाहीसं करून टाकीन.
खरं तर आम्ही स्लीपरचं सीट बुकिंग केलं होतं ट्रेनमध्ये, पण सीट वेटिंग लिस्ट असल्यामुळे ते आम्हाला भेटलं नाही
पंचेचाळीस शेहेचाळीस वेटिंग होती करंटमध्ये आणि तेरा चौदावरती अटकली.
सुरुवातीला. हां सुरुवातीला तुमच्यासाठी प्रवास चालू आहे ते पण जनरल डब्यामधून,
थोडं दोन शब्द बोलल्यावर माणसं ओळखीची होतात, आमच्यासाठी सबस्क्रायबर पण तयार होतात.
ते पण आहे म्हणा.
स्लीपरमध्ये जर आपली रिझर्वेशन लागली असती ना, एक नंबर आरामदायी प्रवास झाला असता. नो झंझट, नो कॉम्प्रोमाइज, डायरेक्ट शेवटपर्यंत आपण आरामात झोपून प्रवास झाला असता.
मी आजोबा बोलतो, ह्या लोकांनी ट्रेन मधून प्रवास करून सोडून दिलं ना, की ट्रेन स्वच्छतेमध्ये नंबर होऊन जाईल.
पण जनरल डब्यामध्ये जे कटकट आहे ते टेम्पररी बघायला भारी वाटते, परंतु तीच किटकिट जर ओव्हर झाली तर प्रवास एकदम त्रासदायक वाटतो, लक्षात असू द्या.
गाणं कोणतं? विदर्भाची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या. एकशे दहा, एकशे दहा, yes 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 yes, एकशे दहा, एकशे दहा. Come on come on come on. एकशे तेरा, एकशे आठ. ओ भैया, स्टेशन त्या साईडला येते का?
तर गोंदियापासून तीनशे त्र्याऐंशी किलोमीटर अंतर कव्हर करत आपली ट्रेन पोहोचलेली आहे अकोला जंक्शन. अकोलापर्यंत पाच तासांमध्ये जर्नी कव्हर केलेला आहे. बरोबर या ठिकाणी ट्रेन साडेतीन वाजता पोहोचलेली आहे. जशी गाडी वर्धावरून वगैरे हल्ली ना तशी गाडी बघा गर्दी फुल पॅक. या एका सीटवर चार चार जण बसत होते ना, आता प्रवासी त्या सीटवर सहा सहा जण सात सात जण बसतायत. विचार करू शकता किती गर्दी आहे ट्रेनमध्ये.
सांगा तुमच्या विंडोवरती पण राजाने आम्हाला शेगावला तुम्ही राहता का?
तर खाली आपल्याला सीट मिळालेले आहे. शेगावला बऱ्यापैकी प्रवासी इथे खाली झालेले, खूप गर्दी होती. आता बरोबर शेगावला बस दुपारच्या चार वाजता पोहोचलेले आहे. या ठिकाणी आपण दुपारचं जेवण घेतलेलं आहे, ते म्हणजे शेगावची फेमस कचोरी.
कचोरी,
एक कचोरी दहा रुपये, दोन कचोरी वीस रुपये. कच्च्या मिरच्या मिरच्या.
मिरची गरमागरम कचोरी खावा गरमागरम.
प्लेटफॉर्म क्रमांक पाँच पर आ रही है।
काय बोलणार, खतरनाक सीन चालू आहे. इकडचं खाणं वगैरे काही घेणार ना आपण. खूप कंटाळवाणा आणि त्रासदायक प्रवास आहे. आतमध्ये तुम्ही जर गेलात ना डब्यामध्ये, एकदम चिकट दमट हवामान, आतमध्ये खेळती हवा तर नाही. कंटाळवाणा प्रवास झालेला आहे. वाट बघतोय कधी हा जर्नी संपल. तब्बल सात तासांचा आपला प्रवास झालेला आहे. भुसावळ आणि हे भुसावळ जंक्शन, प्रवाशांची तुफान गर्दी आहे. जनरल डब्यामध्ये इतकं बेकार प्रवासी भरलेले आहेत ना, पाय ठेवायला जागा नाही. इथे थंड पाण्याची सोय वगैरे केलेली आहे, पाहू शकता. चार्जेस वगैरे लावलेले आहेत, पाच लिटरसाठी वीस रुपये वगैरे. सकाळपासून आपण प्रवास करतोय ना, ट्रेनच्या बाहेर पडायला मोकाच मिळाला नाही. आणि आत्ता कुठं भुसावळ आले, थोडी पब्लिक खाली झाली, तर आता भुसावळला गाडी पण तुडुंब भरलेले. आणि त्याच्यानंतर आता मनमाड एकशे सत्तर किलोमीटर आहे इथून. खूप गरमी लागते आतमध्ये, इकडे फॅन लावून सुद्धा उपयोग नाही. इथे आपली पाच मिनिटासाठी ट्रेन थांबलेली आहे भुसावळमध्ये. आता इथून पुढे जो जर्नी तुम्हाला पाहायला मिळणार आहे तो रात्रीचा. आता रात्रीचा प्रवास बघूया कसा होतोय. जनरल डब्यामध्ये जे हालत बघितले ना भाई, बेकार हालत आहे. भूषण भाऊन आता कुठे थंड पाणी आणले, कसं वाटतंय थंड पाणी? सुकून सुकून. मी तर रेकमेंडेड करेल की तुम्ही हा जर प्रवास करत असाल जनरल डब्यामधून, दोन पैसे जास्त जाऊ द्या, स्लीपर ट्रेन पकडा किंवा टू ए सी पकडा. तुमच्यामध्ये जर कॅपॅसिटी असेल जनरल डब्यामधून प्रवास करण्यासाठी तर तुम्ही हमखास करू शकता. त्याच्यामध्ये असे काही कंडिशन पाहायला मिळते. भूषण भाऊने मस्तपैकी एक प्लेट आणलेली आहे आपली कांदा भजी. किती रुपयाला पडले?
तीस रुपये. गरम नाही आहे, थंडी आहे, पण जरा टेस्टला ओके ओके आहे.
स्टेशनवरचं खाणं म्हणलं की तुम्हाला थंडच मिळणार. एखाद्या वेळेस तुम्हाला प्रवासामध्ये गरम जेवण मिळू शकतं, जास्तीत जास्त तुम्हाला गारच मिळणार. बघूया टेस्ट कशी आहे. तेलकट खूप जास्त आहे, बघूया. दमट वातावरण, डब्बा अक्षरशः दमट झाला, दमट. त्याच्यामध्ये आम्ही तेलकट खातोय काहीतरी. ठीक आहे, मस्तपैकी अशी विंडो खिडकी मिळालेली इथे, पाहू शकता काय नजारा आहे. जसं विदर्भ आणि खानदेश सोडलं तसं उत्तर महाराष्ट्राचे जे वातावरण आहे ते पाहू शकता तुम्ही. एकदम ढगांचा कडकडाट होतोय, त्यातमध्ये रेल्वेचा आवाज, इंजनच्या डब्याचा आवाज.
खतरनाक, एकदम थंडावा असा गारवा सुटलेला आहे. आत्ता कुठे ट्रेनचा प्रवास सुखाचा वाटायला लागलाय, कारण पब्लिक सुद्धा कमी झालेली आहे ट्रेनमध्ये. सुरुवातीला जी पब्लिक भरली होती ना ट्रेनमध्ये, भाई साहब खतरनाक. काही म्हणा, पण विदर्भाच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या हवामानामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. काय म्हणता भूषण भाऊ, कोल्हापूरपर्यंत काय म्हणता?
झोप लागली.
ही जर्नी
नाही, वातावरण बदललंय.
ही जर्नी आपण कोल्हापूरपर्यंत सुरू करूया की पुण्यापर्यंत?
नाही, आता करूया, आता करूया.
कारण वातावरण खूप चेंज झालेलं आहे.
एकदम गारठा बसलाय. काय टेन्शन नाही, गाडी थांबणार आहे पाच मिनिटं.
तर मित्रांनो, गोंदियापासून सातशे किलोमीटरचं अंतर या ट्रेननं कव्हर केलेलं आहे मनमाडपर्यंत. नागपूरचं अंतर जो झालेला आहे मनमाडपर्यंत तर पाचशे सत्तर किलोमीटर बरोबर. या ठिकाणी आपली जी ट्रेन पोहोचलेली आहे ती दहा वाजता, म्हणजे नागपूरवरून आपला जो या गाडीचा प्रवास कंप्लीट झालेला आहे तब्बल अकरा तासांचा, म्हणजे अजून निम्मा जर्नी आपला कंप्लीट झालेला आहे. अजून आपला निम्मा जर्नी कंप्लीट करायचा आहे कोल्हापूरपर्यंत. पावसाचं वातावरण पाहू शकता तुम्ही, खतरनाक पाऊस पडतोय राव. इकडे प्रवासी वगैरे ऑलमोस्ट ट्रेन फुल गच्च भरलेली आहे. खतरनाक पाऊस पडतोय, बाहेरचा काय आवाज येत नाही, एवढा धुमाकूळ पाऊस पडतोय. त्यामुळे म्हणलं आत येऊन शूट करूया ब्लॉग.
घ्यायचे का पॉपकॉर्न?
घ्या त्याला पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न, पॉपकॉर्न, ओ पॉपकॉर्न.
तर असं काय पॉपकॉर्न घेतलेले आम्ही दहा रुपये. भाई साहब, खिडकी उघडली तर पाणी आत येते, खिडकी बंद केली की जाम उघडते. काय कंडिशनच आहे ही.
अरे भैयांच्या वासामध्ये मरायचो आम्ही.
जनरल डब्यातली हालत आहे. रात्रीचे वाजलेले साडेबारा. आपण आता इथून साठ किलोमीटरच्या अंतरावर आहे, जिथे आपल्याला नगर जंक्शन लागणार आहे. जवळजवळ सव्वा बारा झालेले आहेत आणि ट्रेनमध्ये एकदम शांतता पसरली आहे. सगळेजण झोपी गेलेले आहेत आणि रेल्वेचा फक्त तेवढाच आवाज येतोय, बाकी सगळे एकदम सामसूम आहे. भूषण भाऊ इथं आराम करतात थोडा वेळ, तर जे बाकीचे सगळे पॅसेंजर यात्री झोपलेले आहेत पाहू शकता. जसं नगर जंक्शन येईल तसं एकदम गोंगाट चालू होणार इथे. मनमाड मागे सुटले आणि बाहेर आभाळ फाटले, जणू मुसळधार पाऊस थांबायचं नावच घेत नाही. ट्रेनमध्ये मात्र सगळं निवांत, एक शांत झोपलेली दुनिया. कधी कधी रात्रीच्या अशा वेळेला जेव्हा खिडकीबाहेरचं जग अधिकच जिवंत वाटतं. खिडकीबाहेरचं जग रातभर पळतंय आणि आतला माणूस मात्र ठिकाणावरून सरकत जातोय. ट्रेन पुढे चालली पण विचार मात्र मागे गेलेत. रेल्वे प्रवास म्हणजे थोडा रस्ता, थोडा पाऊस आणि भरपूर स्वतःशी भेट होणं असतं.
I promise I got you. Ooh, oh, ooh, oh, ooh, oh, Oh, please stay. Oh, oh, please stay. I promise I got you. Oh,
नागपूरपासून जवळपास आपण पुण्यापर्यंत नऊशे किलोमीटरचं अंतर गाठलेलं आहे आणि नऊशे किलोमीटरसाठी तब्बल आपल्याला अठरा तासांचा कालावधी लागलेला आहे पुण्यापर्यंत. जर आपण बाय बसनं आलो असतो तर आपल्याला पंधरा ते सोळा तासांचा जर्नी लागला असता. जास्त काही फरक नाही, पण ज्यांना कोणाला बाय रेल्वे प्रवास करायचा असेल किंवा बाय बस तुम्ही प्रिपेअर करू शकता. लागणारा जो वेळ आहे नागपूरपासून पुणे सेमच. आता पुण्यानंतर आपली ट्रेन ज्या मार्गाने जाणार आहे जेजुरी, सातारा, सांगली, मिरज आणि कोल्हापूर या मार्गाने आपण ऑलरेडी प्रवास केलेला आहे. डेमो ट्रेनचा प्रवास जर पाहिला नसेल तर नक्कीच जाऊन बघा. या रूटवर गाडी दोन तास लेट आहे, कारण मनमाड नंतर जे पावसाला सुरुवात झाली त्याच्यामुळे थोडीशी गाडी थांबली होती आधीमध्ये, त्यामुळे ही गाडी दोन तास लेट आहे या रूटवर. सातारा रेल्वे जंक्शनला आपली ट्रेन आलेली आहे आठ वाजून अडतीस मिनिटांनी. ही ट्रेन गोंदियापासून बारा जिल्हे कव्हर करत आता राजधानी सातारा जिल्ह्यामध्ये पोहोचलेली आहे. ट्रेन ऑलमोस्ट थोडीफार खाली झालेली आहे इथे. तर या ट्रेनने गोंदियापासून जवळपास अकराशे तीस किलोमीटरचा अंतर गाठलेला आहे सातारापर्यंत. सातारावरून आपला दोन जिल्ह्यांचा प्रवास राहिलेला आहे, सांगली आणि कोल्हापूर. आणि ही जी ट्रेन आहे ती टोटल चौदा जिल्ह्यांमधून जाते. गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, पुणेनंतर सातारा, सांगली, कोल्हापूर असे टोटल चौदा जिल्हे या रूटवर येतात. आणि या रूटवर ही ट्रेन जाते गोंदिया, कोल्हापूर, कोल्हापूर, गोंदिया. भाई साहब, इकडचं वातावरण सगळ्यात बेस्ट वातावरण आहे. काय ती सुरुवात झाली होती विदर्भापासून, ऊन नसून पण एवढं म्हणजे भयानक उकडत होतं, आंघोळच झाली होती अक्षरशः. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एंट्री झाली आणि पश्चिम महाराष्ट्रानंतर जो पाऊस पडला खतरनाक, तेव्हापासून आतापर्यंत एकदम बेस्ट वातावरण तयार झाले इकडे. चला आता स्लीपर सीट बऱ्यापैकी खाली झाली तर जाऊन बसूया स्लीपर सीट.
फुल तिकीट भाडे. हा फुल. कैरी आंब्याची वेळ
कैरी आंब्याची भेळ या खायला मंडळी. त्याच्यासोबत पाहू शकता जो मेनू आलेला आहे, काकडी, टोमॅटो, मिरची आणि
लसलशीत कैरी आणि मिरची, टमाटा.
कैरी.
रात्री काय जेवलो नाही, सकाळी चहा बिस्कुट, नंतर मध्ये इडली खाली, आता मस्त कैरी आंब्याची भेळ.
हा
चालत्या ट्रेन मध्ये खाद्यपदार्थ पाहिजे तर ते स्थानिक लोकांकडूनच, तेही ऑथेंटिक. महाराष्ट्र एक्सप्रेसच्या नवीन एल एच बी कोच मध्ये एकूण अठरा डब्यांची गाडी आहे. सात स्लीपर, चार थ्री टीयर एसी, एक टू टीयर एसी, चार जनरल, एक एस आर आणि एक लगेज कार.
टोटल.
अठरा डबे.
तर मंडळी, गोंदिया ते कोल्हापूर तेराशे एक्केचाळीस किलोमीटरचा प्रवास. या प्रवासासाठी लागणारे तिकीट भाडे, तुम्ही जर बजेट प्रवासी असाल जनरल क्लाससाठी फक्त तीनशे पस्तीस रुपये, पण जागा मिळाली तरच ती तुमची. तुमच्या बजेटप्रमाणे तुम्हाला जर झोपून जायचं असेल तर तुमच्यासाठी स्लीपर बेस्ट आहे. स्लीपरसाठी पाचशे पंच्याहत्तर रुपये. त्याच्यानंतर जी कॅटेगरी येते टू ए सी टियर आणि three A C tier. A C full time, पडदे लावून झोप, आवाज कमी, लोक नम्र आणि गॅलरीत मोकळं वातावरण. पण हे सगळं पाहिजे असेल तर पाकिट हलकं व्हायलाच लागणार. राजेशाही जायचंय मग टू टियर ए सीचं तिकीट भाडं बावीसशे पस्तीस रुपये आणि त्याच्यापेक्षा थोडंसं बजेट कमी असेल थ्री ए सी टियरसाठी तुम्हाला पंधराशे पंचेचाळीस रुपये भाडं इकडे पडणार आहे. तर मग ठरवा, जनरलच्या रणभूमीत लढायचं की ए सीच्या पडद्याआड शांत झोप घ्यायची.
माझं प्रोफेशनल व्हिडिओ मध्ये एडिटिंग.
फायनली मित्रांनो आपला रूट कंप्लीट झालेला आहे नागपूरपासून कोल्हापूरपर्यंत. बरोबर या ठिकाणी जी ट्रेन पोहोचलेली आहे बारा वाजून तीस मिनटं ऑन टाईम. आपल्या ट्रेनला आता बाय बाय करूया. हा ट्रेन क्रमांक तुम्हाला माहिती आहे अकरा शून्य चाळीस. तर अशा पद्धतीने ही ट्रेन रूट कव्हर करते गोंदियापासून कोल्हापूरपर्यंत. तब्बल अठरा डब्यांची ट्रेन आहे ही. तर या प्रवासासाठी आपल्याला जो कालावधी लागलेला आहे साडे पंचवीस ते सव्वीस तास. बापरे, एकदा तर पोहोचलो. काल नागपूरमध्ये बसलो होतो ना, असं वाटत होतं भुसावळमध्येच उतरावं. त्याच्यानंतर जो पाऊस पडला भाई साहब एकदम
एकदम भारी. खानदेश नंतर जो गारठा झाला एकदम नाद खुळा.
नादखुळा. महाराष्ट्र एक्सप्रेस अकरा शून्य चाळीस या ट्रेननं आपण प्रवास केला कोल्हापूरपर्यंत. आता अकरा शून्य एकोणचाळीस जी ट्रेन कोल्हापूरवरून गोंदिया जाणार आहे ते दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी. तर मंडळी रात्रीचे वाजले जवळजवळ पावणे दहा. मस्तपैकी झोप वगैरे झालेले. कोल्हापूरमध्ये आम्ही रूम घेतलेले. रूम अशा प्रकारची आहे इथे, त्याच्यामध्ये अशा प्रकारचे बेड येतात, लोअर अप्पर. प्रति व्यक्ती अडीचशे रुपये इकडे बेड पडलेले. आणि या रूमबद्दल तुम्हाला ऑलरेडी माहिती दिलेली आहे कोल्हापूर आंबोलीच्या रूटवर. मस्तपैकी अशी झोप झालेली आहे. तर मंडळी तुम्हाला कसा वाटला हा प्रवास संत्रा नगरी ते शाहू नगरी, नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला मंडळी हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या लॉंग रूटवर. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय. आणि हो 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 जर तुम्हाला कोल्हापूरवरून नागपूरचा ट्रेन जर्नी प्रवास बघायचा असेल हिंगोली परभणी मार्गे तर नक्कीच कमेंट करा. शुभरात्री, गुड नाईट, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. बाय.